नमो रोजगार मेळाव्याचं निमंत्रण मिळालं तर मी नक्की जाणार मी लोकप्रतिनिधी असल्यानं ही माझी जबाबदारी आहे सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य याबाबत मला माहिती नाही पवार फॅमिली हे एकत्र कुटुंब आहे यात जे जे निर्णय होतात ते सर्वानुमते घेतले जातात माझ्या लग्नाचं कन्यादान प्रतापराव पवार यांनी केलं माझ्या लग्नाच्या कार्डवर आप्पासाहेब पवार यांचं नाव होतं माझा राजकारणाचा प्रवेश ठरला गेला त्यावेळी सुद्धा आमच्या कुटुंबाने एकत्रित निर्णय घेतला होता यातून आम्ही भ्रष्टाचार मुक्त झालेलो आहोत आमच्यावर प्रहार फक्त भ्रष्टाचारावर व्हायचा मात्र आमच्यावर कोणते आरोप होत नाहीत मात्र घराणेशाहीचा आरोप होतो तो आरोप मला मान्य उद्धव ठाकरे हे जेव्हा भाजप सोबत होते तेव्हा त्यांना चालत होते मग आता असे का अशोक चव्हाण यांच्यावर भाजपने विधवा महिलांचे पैसे खाल्ल्याचा आरोप केला होता हा आरोप संसदेत ऑन रेकॉर्ड केला होता त्यामुळे भ्रष्टाचारी कोण आहे हे देशातील जनतेला माहिती आहे माझी लढाई या दिल्लीच्या विरोधात आहे की जो महाराष्ट्राचा विरोध करतो नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत त्यामुळे त्यांच्यावर टीका करणं इतपत मी मोठी नाही देशाचे पंतप्रधान शरद पवारांवर टीका करत असतील तर ही लोकशाही या आहे यात गैर काय याच भाजपने शरद पवारांना पद्मविभूषण देऊन त्यांचा गौरव केला मी भाजप सरकारचे आभार मानते माझा जन्म झालाय सगळे मोठे निर्णय जेव्हा घरात असतात ते आमचं सगळं कुटुंब एकत्र ठेवून करतं म्हणजे माझं उदाहरण मी तुम्हाला सांगते माझं लग्न जेव्हा ठरलं तेव्हा माझे काका बापूसाहेब पवार हे सगळ्यात इन्व्हॉल्व होते माझं कन्यादान प्रताप पवारांनी आहे आणि माझ्या लग्नाच्या कार्डावर आप्पासाहेब पवार यांचं नाव वर ते कार्ड केले त्यामुळे कुठलेही महत्त्वाचे निर्णय जेव्हा होतात किंवा राजकारणात माझा यायचा निर्णय मला जेव्हा यायचा निर्णय झाला तेव्हा फॅमिली मिटिंग झाली सगळ्यांनी एकत्र म्हणून आम्ही कुटुंब म्हणून कुठलेही छोटे मोठे निर्णय असतात की आम्ही कुटुंब म्हणून कालही घेत होतो आजही घेऊ आणि उद्याही घेऊ कारण का प्रत्येकाचा मान सन्मान प्रत्येकाचं मत घेऊ तुमच्या घरात तुमची मुलं कुठे शिकायला जायचा निर्णय असेल कुठलाही आमचे अनेक म्हणून व्यवसाय करतात त्यांचे काय व्यवसायाचे निर्णय असतील आमच्या मुलांचे लग्न असतील शिक्षणाचे निर्णय असतील सगळे निर्णय किंवा कुठले आमच्या कुटुंबाशी निगडीत जे विषय असतात त्याची नेहमीच चर्चा होते एखाद्याला कधीतरी एखादा पाऊल पुढे मागे घ्यावं लागतं तोही त्या कुटुंबातल्या अनेक लोकांनी केलेला आहे ही गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची क्रिया एक गोष्ट ह्याच्यातून निघूत होते की भ्रष्टाचार मुक्त आम्ही सगळे झालेलो आहोत आधी आमच्यावर प्रहार फक्त भ्रष्टाचारावर व्हायचा आज आमच्या आम्ही भ्रष्टाचार मुक्त झालेलो आहोत आमचे विरोधक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत नाही तुम्हाला आठवत असेल राष्ट्रवादी काँग्रेसला नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचा भारतीय जनता पक्ष आज ते कुठलेही आरोप होत नाहीत आमच्यावर घराणेशाहीचे आरोप करतात आणि ते आम्हाला मान्य आहे आहेच मी घराणेशाही पण भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षात कोण घराणेशाही नाहीये आणि हेच उद्धवजी तुम्हाला जेव्हा तुमच्याबरोबर मित्रपक्ष मित्र पक्ष होते तेव्हा रे घराणेशाही वाटत नव्हती अशी किती तुम्हाला उदाहरणं देऊ म्हणजे उद्धवजी तुमच्या बाजूला असते तर मग तुम्ही नाही आमच्या बरोबर आज उद्धवजी आले आणि आज मी तुम्हाला सांगते उद्धवजी हे आजही महाराष्ट्रात सर्वे घेतला तर उद्धवजी राज्यामध्ये अजूनही प्रचंड प्रेम आणि आदर आहे आणि उद्धवजींनी कोविड मध्ये जे काम केलं ते महाराष्ट्र कधीही विसरणार नाही आणि आम्ही घराणेश्वाई मी तर पार्लमेंटमध्ये बोलले की हो मी आहे घराणेश्वाई काय त्याच्यात धैर्य डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होऊ शकतो वकिलांचा मुलगा वकील होऊ शकतो पत्रकारांचे मुलं पत्रकार होऊ शकतात आम्ही लोकांच्यातून प्रयत्न करतो आणि लोकांनी तो घराणे आणि भारतीय जनता पक्षात काही कमी घराणेशाही आहे ही लिस्ट तुमच्याच चॅनलवरती पाहिलेली त्याच्यात काय आणि घराणेशाही मला तर वाटतं मोदीजी स्वतःच घराणेशाही बद्दल पार्लमेंटमध्ये बोलले होते आदरणीय मोदीजींनी सविस्तर समजून सांगितलं होतं की काही केसेस शाही नाही शक्यता नाकारता येत नाही कारण का अशोक चव्हाणांवर महिला विधवा महिलांचे पैसे आणि भ्रष्टाचार केलेला आरोप अशोक चव्हाणांवर मी नाही केलेला पार्लमेंटमध्ये या कानाने आणि या डोळ्यांनी मी पाहिलेला आहे भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत हे भारतीय पूर्ण दाखवा चॅनलवर दाखवणार तर आरोप मी केलेला नाही भारतीय जनता पक्षाने पार्लमेंट मध्ये ऑन रेकॉर्ड या राज्यातल्या विधवा महिलांचे पैसे आणि भ्रष्टाचार कोणी केला तर तो अशोक चव्हाणांनी केला हे मी म्हणत नाहीये भारतीय जनता पक्षाने पार्लमेंट ऑन रेकॉर्ड बोललेले आहे आणि आज पुढचं तुम्हाला माहितीच आहे त्याच्यामुळे भ्रष्टाचारी पक्ष आज या देशात कोण आहे मी सांगायची गरज असं नाही हे एनसीबी ला म्हणायचे परत करत नाही भ्रष्ट तुमला पाहिजे असं म्हणता येईल असं मी म्हणत नाहीये तुमच्या सगळ्या चॅनलचा आढावा करा डेटा ॲनालिसिस करा आर्टिफिशियल इंटेलिजन्स जोरात चाललाय सगळा डेटा गोळा करा आणि भ्रष्टाचाराचा हिशोब कोणी कोणावर कसे आरोप केले काय एक पड़ा चारे आता ह्याच्या सगळ्याच प्रश्नाचं उत्तर जे बोलतात ते करायला गेलं मी कधीच कोणाला भ्रष्ट म्हणले नाही मी आजपर्यंत माझे सगळे रेकॉर्ड करा मी वैयक्तिक कुणावर टीका करत नाही माझी लढाई वैयक्तिक नाही माझी लढाई वैचारिक आहे आणि माझी लढाई महाराष्ट्रात कुणाचीही नाही माझी लढाई दडपशाहीच्या दिल्लीचा तख्त जो महाराष्ट्राचा विरोध करतो जो महाराष्ट्राचा द्वेष करतो ज्याला महाराष्ट्राचं महत्व कमी करायचं आहे ज्याला महाराष्ट्र संपवायचा आहे अशा दडपशाही दिल्ली तक्ताच्या विरोधात मी लढते